सेलू तालुक्यातील दहेगाव ते केळझर या सहा किलोमीटरच्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याने संतप्त नागरिकांनी अखेर रस्त्याच्या पक्क्या बांधकामाच्या मागणीसाठी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या रस्त्याची अवस्था इतकी खराब झाली आहे की ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून रस्ता पूर्णतः उघडला आहे. त्यामुळे वाहन चालकांना रोजच त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः गिट्टी भरून धावणाऱ्या अवजड वाहनामुळे रहदारी अधिकच धोकादायक झाली आहे. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार रस्त्याची ही दुरवस्था अपघातांचे प्रमाण वाढवणारी ठरली आहे. या रस्त्यावरून दररोज शालेय विद्यार्थी, रुग्ण, शेतकरी आणि सामान्य नागरिक प्रवास करतात. मात्र सध्याची रस्त्याची स्थिती पाहता कुठल्याही क्षणी मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याशिवाय गावाच्या सीमेलगत असलेले गिट्टी खदान बंद करण्याचीही नागरिकांनी जोरदार मागणी केली आहे. खदानमधून सतत गिट्टी घेऊन जाणाऱ्या वाहनामुळे धुळीचे लोट उडतात आणि त्यामुळे श्वसनाचे त्रास, दृष्टीस अडथळा व आरोग्याच्या इतर समस्या निर्माण होत आहेत. उपोषणकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की जोपर्यंत रस्ता पूर्णपणे पक्का केला जात नाही आणि गिट्टी खदान बंद केली जात नाही तोपर्यंत हे उपोषण मागे घेतले जाणार नाही. स्थानिक प्रशासनाने या प्रश्नाकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे, अन्यथा नागरिकांचे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
हे अतिशय खेदजनक असं दृश्य आहे की या ठिकाणी मी गेल्या दहा बारा वर्षापासून या रस्त्यावरून येणं जाणं करतो. त्या लक्षात आलं की समृद्धी बनताना तर या रस्त्याची अवस्था इतकी बिकट झाली होती आणि आताही आज दोन दिवस झाले पाऊस नसल्यामुळे आज आपल्याला किमान त्याच्यावर पाण्या पाणी नाही दिसत आणि गिट्टी उघडी दिसते. पण भर पावसाळ्यामध्ये आणि त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळी अनेक अपघात या ठिकाणी घडतात. इथे गरीब माणसं जे डेली वेजेसवर काम करतात, जे शेतमजूर आहे, जे शेतकरी आहे, इथे काही प्रमाणात गाईचं दुधाचा धंदा होतो, त्या दूधवाल्यांना याचा त्रास होतो. या सगळ्या त्रासामध्ये या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि गावकऱ्यांना वारंवार सांगण्यात येतं की या रस्त्याचा मंजुरी झाली आहे. मग एखाद्या रस्त्याच्या मंजुरीला निधी नसताना मंजुरी कशी मिळू शकते? याचाच अर्थ याच्यातला निधी कुठेतरी दुसरीकडे वळता केला किंवा त्याचं अपहरण झालं असं आमचं म्हणणं आहे. आणि दुसरी या देश या सरकारच्या बद्दलचा आमचा रोष असा आहे की या सरकारला नागरीकरणासाठी सगळीकडे पैसा आहे, पण गावातल्या शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतावरचं नुकसान झालं त्याच्यासाठी नाही आहे, त्याच्यात गावातल्या पांदन रस्त्यांसाठी पैसा नाही आहे, त्याच्यातल्या गावातल्या रस्त्यांसाठी पैसा नाही आहे. आमचं ऑब्जेक्शन नागरी लोकांना सेवा सुविधा देण्याबद्दल नाही आहे, पण प्राधान्याने सगळ्यांना समान सुविधा देण्यात याव्या. किमान जर का त्यांना रस्ते देतात तर यांनाही रस्ते द्यावे. मग यांचे रस्ते झाल्यावर तुम्ही गट्टू लावा ना, नाही तर अजून काहीतरी बनवा. पण ज्या बेसिक गोष्टी आहे, आणि हा जिल्हा परिषदेचा मार्ग आहे, राज्य महामार्ग आहे, दोन मोठ्या गावांना जोडणारा मार्ग आहे, त्याच्यावर बावीस वेगवेगळे गावं जोडल्या जातात. इथल्या नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी हा एकमेव रस्ता आहे आणि या रस्त्याची दुरावस्था आपण सुद्धा पाहिलेली आहे. या रस्त्याच्या दुरावस्थेला पूर्ण उत्तर, लेखी उत्तर आणि त्याच्या निधीचं अलॉटमेंटचं पत्र आल्याशिवाय हा बेमुदत उपोषणाचं आंदोलन संपणार नाही आणि वेळ पडली तर आठवडाभरानंतर आम्ही चक्काजाम आंदोलन करू.
या गाव म्हणजे दहेगाव ते केळझर हा रोड रोडची मागणी आपण अनेक वर्षापासून, मला वाटते सहा ते सात वर्षापासून करतो आहे. याआधी मी इथे एकोणतीस जून दोन हजार तेवीसला इथे आंदोलन केलं, त्यावेळेला आपले हिवरे साहेब आले होते. या रोडची कॅपॅसिटी कमीत कमी वीस ते पंचवीस टनाची आहे आणि इथे जाणारे जे टिप्पर आहेत ते चाळीस ते पन्नास टनाचे असतात. त्यामुळे त्यातनं दगडं पडणारे आहेत किंवा रोड रोडमधून जो धूळ उडतो त्याला पिकाला नुकसान, कोणाला न्याय मागावे हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अनेकदा अनेकदा पाठपुरावे झाले, आंदोलन झाले, पण अजूनही आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळालेलं नाही. त्यामुळे आता आम्हाला अमर भाऊंनी सुद्धा उत्तर द्यावं आणि या दोन्ही आमदारांनी उत्तर द्यावं की आम्ही गावकरी कोणाकडे जावं.